हो, राज्यातील इतिहासात पहिल्यांदाच दोन शिवसेना दोन राष्ट्रवादी या निवडणुकीत पाहायला मिळाला, काय वाटतं?
आणि पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये असं घडलं की जे मोठे पक्ष आहेत त्यांच्यामध्ये फूट पडली. आमदारांची फूट पडणं असतं, परंतु पक्ष ज्यावेळेस तोडले जातात, म्हणजे राष्ट्रवादी दोन झाल्या, शिवसेना दोन झाल्या, चिन्ह दोन झाले दोघांचेही, आणि अशा पार्श्वभूमीवर ही निवडणूक झाली. आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते राष्ट्रवादीशी भिडले, शिवसेनेचे कार्यकर्ते शिवसेनेशी भिडले. आणि या निवडणुकीमध्ये पूर्व इतिहास पाहता एकमेकांवर आरोप कसा करायचा हे त्यांच्यामध्ये लक्षात आलं की आता काही बोलायचं झालं तर मागच्या वेळेचं वक्तव्य ह्यांचं असं राहायचं. त्यामुळे सावधगिरीची भूमिका घेऊन एकमेकांवर आरोप करण्याचं या ठिकाणी चित्र दिसलं.
हा भाऊ, ही निवडणूक कोणत्या मुद्द्यावर गाजली असं आपल्याला वाटतं?
आणि खरं म्हणजे महागाई, भ्रष्टाचार आहे, फोडाफोडीचं राजकारण आहे, बेकारी आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहे, अशा अनेक विषय या निवडणुकीमध्ये चर्चेला आले. परंतु त्यापेक्षाही अधिक प्रभावी ठरला तो शेवटच्या काही दिवसांमध्ये आर्थिक व्यवहार. म्हणजे हे मुद्दे मागे पडले याची कोणी